ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. जैन बोर्डिंगच्या जागेच्या व्यवहार प्रकरणी आज सकाळी अकरा वाजता मुंबईमध्ये वरळी धर्मादाय आयुक्तांपुढे सुनावणी होणार आहे. Gokhale Builder यांनी हा व्यवहार रद्द करत असल्याची घोषणा केली आहे. त्यानंतर आता जैन बोर्डिंगच्या व्यवहारासाठी दिलेले दोनशे तीस कोटी गोखलेंना मिळणार का असा सवाल उपस्थित झालाय. कारण व्यवहार रद्द झाल्यास विश्वस्त पैसे परत द्यायला बांधील असतात. दरम्यान जैन बोर्डिंग व्यवहारातली दोनशे तीस कोटींची रक्कम गोठवा अशी मागणी धंगेकर यांनी केली आहे. गोखले बिल्डरकडून जैन ट्रस्टला मिळालेली दोनशे तीस कोटींची रक्कम गोठवण्याची त्यांची मागणी आहे. जमीन चोरी करणाऱ्या टोळीला धडा शिकवण्यासाठी रक्कम गोठवा असं धंगेकरांचं म्हणणं आहे. आणि स्वतः Ravindra Dhangekar सध्या आपल्यासोबत आहेत. धंगेकरजी नमस्कार. एकीकडे तुम्ही या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा केलात आणि आता दोनशे तीस कोटी रुपये गोठवा अशी ही तुमची मागणी आहे. काय भूमिका तुमची यामागे?
याच्यामध्ये जो जैन बोर्डिंग जो व्यवहार झालेला आहे याच्यामध्ये सगळी शा नियमत्ता म्हणजे कुठल्याही पद्धत शासकीय यंत्रणा धाब्यावर ठेवून त्या पद्धतीने हा व्यवहार केला आहे. याच्या विरोधात मी सातत्याने बोलत होतो.
हम्म
याच्यामध्ये बँकेने जे पैसे दिलेले आहेत, बुलढाणा बँक असेल, ती कर्नाटकची कुठली एक बँक असेल, ते पन्नास पन्नास कोटी वीस वीस कोटी रुपये देतात कुठनं, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि ह्या पतपिढ्या अर्बन पतपिढीसारखे बँक आहेत, ह्या बँकेमध्ये प्रचंड गैरव्यवहार आहेत, प्रचंड ह्या सगळ्या व्यवहारात तफावत आहे.
हम्म
आणि मग ही ही एका दिवसात हे पैसे देतात कुठनं आणि ह्या बँकेमधनं पैसे आलेत कुठनं, ह्याची चौकशी झाली पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे ह्या बँकेतही अनेक ब्लॅकचे पैसे म्हणजे काळे पैसे, काळा काळं धन त्या ठिकाणी आहे आणि हे अशा पद्धतीनं वाटण्याचं काम करतात. आणि ही सगळी बँक सहित हे सगळे डिफॉल्टर आहेत, ह्याची पोलीस खात्याकडून चौकशी होऊन ह्याच्यामध्ये पूर्णपणे याचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय ह्या बँकेंना व बँकेंना बी हे पैसे अदा करताना सरकारने ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि हे जो व्यवहार झाला यांच्यावर पोलीस केस महत्वाची केली पाहिजे आणि त्याच्यामुळे सगळं पितळ उघडं पडेल आणि ह्याच्यामध्ये ब्लॅकचे पैसे बी आपल्याला सापडतील,
पण धंगेकरजी असं आहे की हे दोनशे तीस कोटी परत करण्यासाठी विश्वस्त बांधील नाहीत असं म्हटलं गेलंय. जर ते गोठवले तर ते विश्वस्तांना सुद्धा मिळणार नाहीत. साध्य काय होणार आहे यातून?
सरकारला मिळतील, जनतेला वापरायला मिळतील.
हम्म
ब्लॅकचे पैसे आहेत ते ते जनतेला मिळतील, सरकारला मिळतील, सरकारच्या एखाद्या योजनेला ते त्याचा फायदा होऊ शकतो.
हम्म
घोटाळे म्हणजे ते काय पलीकडे कुठं जाणार आहेत का? हे ब्लॅकचा पैसा सरकारकडे जमा होईल आणि तो धर्मदाय धर्मदायाला तो वापरता येईल.
हम्म हम्म आता असं आहे की हो बोला.
किंवा याच्या किंवा याच्यामध्ये जर सविस्तर जर याची पोलीस चौकशी झाली एखाद्या संस्थेमार्फत तर हे सगळे लोक पळून जातील तिथनं, संचालकांसहित बिल्डर गोखलेंसहित सगळे पळून जातील आणि ते सगळे जागेवर राहील आणि पूर्णपणे सरकारच्या पब्लिक ट्रस्ट आहे, खरं तर हा पब्लिक ट्रस्ट आहे आणि ह्याच्यावर सरकारचा अंकुश असतो.
हम्म. हम्म.
हा रजिस्टरने नोंदवला एकोणीसशे बावन्न साली आणि मग सरकारच्या ह्याच्यावर पूर्ण कंट्रोल असतो. ह्याच्यामध्ये संचालक बदलण्यापासून आणि चुकीचा गैरव्यवहार करण्याची पूर्णपणे पॉवर ही पब्लिक ट्रस्टच्या धर्मदाय आयुक्तांना असते. पण जिथं धर्मदाय आयुक्त चुकतोय असं या प्रकरणात दिसतंय, म्हणजे याच्यामुळे सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करून सगळ्यांवर कारवाई केली पाहिजे.
हा व्यवहार आता रद्द झालाय. तुम्ही तुमची तलवार म्यान करणार आहात की निशाण्यावर आणखी कोणी आहे पुन्हा?
बघा, शेवटी माझी लढाई ही पुणेकरांची लढाई आणि ही लढाई लढत असताना ज्या ज्या पुणेकर माझ्याकडे येतील एक कार्यकर्ता म्हणून आणि मला त्यांना न्याय द्यायचा मी प्रयत्न करेन.
हम्म.
मी जैन मंदिरामध्ये योगी असतील, युवक जैन युवक मंडळ असतील, पुण्यातले नागरिक असतील, महाराष्ट्रातून अनेक मोर्चे निघले, अनेक जैन समाजामध्ये संतोष होता, Raju Shetti असतील, काल Prakash Ambedkar साहेब आले, हे सगळ्यांचं यश. आम्ही तर पुणे कार्यकर्ते म्हणून तिकडं पोहोचतोय आणि पुणेकर म्हणून जो आवाज द्यायचा आहे तो आवाज आपण त्याच्या ठिकाणी पुणेकरांचा आवाज उमटवलाय.
हम्म. हम्म.
हा फक्त मी कार्यकर्ता म्हणून तिकडे पोहोचलो होतो, पण हे सगळं श्रेय हे सगळं त्यांचे सगळे समाजाची लोक आहेत त्यांचे आहेत.
ठीक.
आमचे Eknath Shinde साहेब असतील, Devendra Fadnavis असतील, हे सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये लक्ष घातल्यामुळेच हा व्यवहार रद्द झाला. प्रेशर आलाय लोकशाहीमध्ये, शेवटी आपल्याला संविधान आहे आणि त्या संविधानामध्ये ही सगळीच गोष्ट कायद्याने व्हावी लागते, कुणाच्या प्रेशरमध्ये ही गोष्ट व्हायला लागत नाही.
हम्म. हम्म.
पण ही सगळं प्रेशर प्रॅक्टिस झाल्यामुळेच हा सगळा गैरव्यवहार झालेला होता. पण काल ज्या पद्धतीनं गोखलेंना वीस बावीस दिवसांनी जाग आली, ती आली योग्य ठिकाणी आली, योग्य वेळेला आली, पण त्याच्यामध्ये त्यांनी आयुष्यामध्ये त्याचे सगळे प्रकल्प हे सरकारने त्या प्रकल्पाचा ऑडिट केलं पाहिजे आणि अशी प्रवृत्ती जर कायमची उखडून टाकायची असेल तर याच्यामध्ये Devendra Fadnavis साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे.
ठीक आहे. हम्म. हम्म. ठीक आहे. धंगेकरजी, आभार आपले, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी.